कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध.
कुरुल येथे कैलासवासी विष्णुबाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ दोन हजार तेवीस भव्य निकाली कुस्त्यांचे भरले जंगी मैदान. मोहोळ तालुक्यातील पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी उद्योगपती राजाभाऊ खरे पुढे सरसावले. कुरुल पंचक्रोशीत भव्य दिव्य कुस्ती संकुल उभारणार उद्योजक राजाभाऊ खरे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजाभाऊ खरे यांनी मोहोळ मतदारसंघातील जनतेला स्वखर्चातून मोठा आधार दिला जात आहे. कैलासवासी विष्णुबाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ सतरा डिसेंबर रोजी कुरुल येथे जंगी निकाली कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले. यासाठी उद्योजक राजाभाऊ खरे यांनी एकाहत्तर हजार रुपयाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आयोजकांकडे रोख सुपूर्द करण्यात आले होते. याप्रसंगी सदर स्पर्धांची कुस्ती उद्योजक राजाभाऊ खरे यांच्यामार्फत लावण्यात आली. मोहोळ मतदारसंघातील रस्ते, दिवे, डीपी या मूलभूत प्रश्नांसोबत गावखेड्यात कुस्ती क्षेत्रात कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांसमोर सुद्धा मोठे आव्हान आहेत. एका हमाल कामगारांचा मुलगा पैलवान सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी होतो, तर कुस्ती क्षेत्रात नवीन पैलवान घडविण्यासाठी पैलवानांना प्रोत्साहन दिले पाहिजे, यासाठी पदोपदी मदत करीत आहोत. उत्तम कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांना राज्यस्तरीय पातळीवर पोहोचण्यासाठी कुरुल पंचक्रोशीत भव्य दिव्य कुस्ती संकुल उभारणार असल्याचे उद्योजक राजाभाऊ खरे यांनी यावेळी सांगितले. या कुस्ती स्पर्धेसाठी माजी नगराध्यक्ष नगर परिषद पंढरपूर माननीय वामनतात्या बंदपट्टे, वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे, मोहोळ विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख माननीय प्रकाशदादा पारवे, बेगमपूर सरपंच माननीय प्रकाश सपाटे, रंगनाथ गुरव, युवा नेते माननीय गणेश जाधव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख माननीय उमाकांत करंडे, मोहोळ तालुका उपप्रमुख माननीय अमर सोनवले, माननीय चंदन शिवे सर, माननीय लखन वाघमारे, माननीय निखिल गायकवाड, माननीय आतिश सावंत व समस्त कुरुल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.